नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण घरच्या साईपासून लोण्याचा गोळा आणि त्यापासून तूप कसं बनवायचं ते बघणार आहोत. एकदम रवाळ तूप तयार होतं, खूप जास्त वेळ लागत नाही, खूप जास्त भांडे माखवायची पण गरज नाही, तुम्हाला मिक्सर लावायची पण गरज नाही. आज आपण एकदम पूर्वी जसं लोण्यापासून तूप करायचे तसं बघणार आहोत, तशीच पद्धती थोडीशी फॉलो करणार आहोत. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघू शकता तुम्ही तुपाचा कलर किती सुंदर आलेला आहे, कुठलाही कलर नाही, काहीच नाही, एकदम ओरिजिनल आपलं साजूक तूप तयार झालेलं आहे. तुपाचा कलर बघू शकता आणि एकदम रवाळ टेक्स्चरमध्ये हे तूप झालं होतं. तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया आणि छान साजूक तूप कसं बनवायचं ते बघणार आहोत. पुढे रक्षाबंधन येते, रक्षाबंधनसाठी छान छान आपल्याला स्वीट बनवायचे आहेत, तर त्याच्यासाठी तुपाची गरज तर लागेल ना. मग चला पटकन तूप काढून घेऊया, म्हणजे स्वीट्स बनवायला तयार. इथे बघा, सगळ्यात आधी मी सगळ्या एक मोठं असं भांडं घेतलेलं आहे आणि इथे एक डब्बाभर माझ्याकडे मलाई साचलेली आहे. एक आठ दहा दिवसाची मलाई आहे, ती छान असे भांड्यामध्ये काढून घेते मी. ती पूर्ण अशी काढून घ्यायची आहे आपल्याला आणि ह्या स्पॅच्युल्यानेच मी आधी त्याला छान असं सॉफ्ट करून घेणार आहे. ती हार्ड आहे एकदम, कारण थंड खूप आहे ही मलाई. आणि तूप करायचं असताना जेव्हा आपल्याला तूप करायचं आहे तर मलाई एकदम थंड असायला पाहिजे. फ्रीजमधून काढली की लगेच तूप करायला घ्यायचं, त्याचं लोणी करायला घ्यायचं. म्हणजे सगळ्यात आधी तर लोणी करावं लागेल, नंतर तूप तयार होईल. तर ते एकदम थंड असायला हवं, म्हणजे आपल्याला कुठेही बर्फ टाकायची गरज पडणार नाही आणि थंड पाणी टाकायची गरज पडणार नाही. इथे बघा, मी स्पॅच्युलानेच ते छान असं फेटून घेतलेलं आहे. तुम्ही असं स्पॅच्युलानेच फेटलं तरी चालेल. इथे माझ्याकडे दुसऱ्या एका डब्यात पण मलाई होती, तर मी ती पण त्याच्यात ॲड करते. आणि हे सगळं ॲड करून तुम्ही स्पॅच्युलाच्या मदतीनेच हे एकदम फेटून घेऊ शकता. त्याच्याने पण तुम्हाला लोण्याचा गोळा छान निघून येईल असा. जर स्पॅच्युलाने नाही तर मग तुम्ही विस्करने करू शकता किंवा आपले जे इलेक्ट्रिक हँड मिक्सर असतात त्याच्याने करू शकता, हँड ब्लेंडर त्याच्याने करू शकता. इथे बघा, मी स्पॅच्युलाने छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि ऑलरेडी ते स्पॅच्युलाने मिक्स करता करता त्याचं एक रवाळ टेक्स्चर तयार झालेलं आहे. इथे बघा, मी एक विस्कर घेतलं आहे आणि त्याच्याने हे छान असं फेटून घ्यायचं आहे. कडेचं आतमध्ये ढकलत राहायचं आणि छान याला पटपट पटपट फेटून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटाच्या आत हा लोण्याचा गोळा तयार होतो. खरंच तुम्हाला सांगते, जास्त वेळ नाही लागत. आपण मिक्सरला जर एवढं मलाई आपली जमा झाली असते आणि मिक्सरला पण ते आपल्याला दोन तीन वेळा फिरवावं लागलं असतं, एवढी जर साई राहिली असती तर. पण याच्यामध्ये सगळी एकत्रच होते, परत परत असे भांडे हे करायची गरज नाही आहे. हे दोन भांडे मला फक्त इथे लागले होते याच्यासाठी आणि एक आपली कढई.
तूप कडवण्यासाठी. तर इथे बघा मी विस्करच्या साहाय्याने हे फेटत फेटत एक दोन तीन मिनटंच फक्त झालेत मला आणि आपलं लोणी तयार होत चाललेलं आहे. बघा साईडने मस्त त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते साईडला होतं आणि लोण्याचा गोळा तयार होतो. याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी मी ॲड केलेलं नाही आहे किंवा बर्फ टाकलेलं नाही आहे किंवा नमक टाकलेलं नाही, काहीच नाही. फक्त नुसती आपली मलाई आहे तीच फक्त घेतली. फक्त थंड मलाई घ्यायची एवढंच लक्षात ठेवायचं का ती एकदम थंड असायला हवी आहे. आणि बस घ्यायची आणि लगेच ती फेटायला घ्यायची आणि लगेच तुमचं पाच मिनटात तुमचं पाच मिनटाच्या आत तुमचा लोण्याचा गोळा तयार होईल. तर इथे बघा आपलं मलाई फेटून झालेली आहे, आपलं लोणी छान तयार झालेलं आहे. आता मस्त याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आणि हे जे एक्स्ट्राचं पाणी तुम्हाला दिसतंय तर हे तुम्ही गरम करत ठेवाल आणि याच्यामध्ये जर लिंबू पिळाल तर त्याच्यापासून तुम्हाला पनीर मिळेल. छान पनीर तयार होतं त्याचं. इथे बघा आपलं लोणी किती सुंदर तयार झालेलं आहे, एकदम सॉफ्ट तयार झालं होतं. ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही नमक टाकून आणि छान सेट करून ठेवलं तर तुम्हाला घरच्या घरी बटर तुमचं तयार होतं. आपलं लोणी बघा किती सुंदर तयार झालं आहे आणि किती सॉफ्ट आहे बघा, आहे की नाही. एक पाच मिनिटाची मेहनत आहे हो, फक्त पाच मिनिटात होऊन जातं. फक्त तूप जे आपलं कडवायला घेतो आपण ते गरम करतो जेव्हा तूप तयार करण्यासाठी ठेवतो तेव्हा जरा फक्त वेळ लागतो, कारण ते स्लो गॅसवरती करायचं असतं, याला वेळ नाही लागत अजिबात. इथे बघा केवढा मोठा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने पहिले जसे काढायचे ते आपलं पहिलं ते लाकडी रवीच्या साह्याने काढायचे, तर आता बऱ्याच जणांकडे असतात, कोणाकडे नसतात, तर आपलं हे विस्कर सगळ्यांकडेच मोस्टली अवेलेबल असतं, तर त्याच्याने आपण करू शकतो. आणि इथे बघा हा लोण्याचा गोळा असा हलक्या हलक्या हाताने प्रेस करत करत याच्यातलं पाणी जे आहे एक्स्ट्राचं ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर हे असं हलक्या हलक्या हाताने प्रेस करून पहिलं ते पाणी काढून घ्यायचं. परत दुसऱ्या एका भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये पण असं हलक्या हाताने तो लोण्याचा गोळा प्रेस करत छान धुवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या तुपाचा वास येणार नाही, तूप खूप छान तयार होतं आहे असं केल्यानंतर. ही प्रोसेस नक्की फॉलो करत जा. असं छान आपलं लोणी जे धुवून घेतलं ना तर तूप छान आपलं रवाळ टेक्स्चरमध्ये तयार होतं. आणि दुसरी गोष्ट, आपल्या तुपाचा वास येणार नाही, त्याचा जो वास असतो आंबटपणा तो निघून जातो. इथे बघा जे राहिलेलं एक्स्ट्राचं ताक आहे हे तर ते व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि त्यामधून जे आपलं एक्स्ट्राचं अजून लोणी वगैरे निघेल तर ते काढून घ्यायचं आहे. आणि याच्यापासून तुम्ही पनीर बनवू शकता किंवा ताक म्हणून तुम्ही हे पिऊ शकता, ती तुमची मर्जी. याचं पनीरही खूप छान बनतं. तापायला ठेवायचं, त्याला छान गरम होऊ द्यायचं. गरम व्हायला लागलं की त्याच्यामध्ये निंबू पिळायचा आणि एकदा मिक्स करून द्यायचं आणि मस्त शिजून द्यायचं की आपलं पनीर तयार होतं. नंतर गाळून एका रुमालमध्ये पिळून घ्यायचं आणि पनीर तयार होतं.
तर बघा हे व्यवस्थित सगळीकडून आपलं जे लोणी आहे पूर्ण काढून घ्यायचं आहे. आपण बाजारातून आणतो तेव्हा किती महागाचं तूप आणतो आणि इथे बघा आपलं घरामधल्या साईने मलाईने जमा केलेली मलाई आहे, त्याच्यापासून किती तूप तयार होतं. दूध तर सगळ्यांच्याच घरात येतं, पण त्याची जी मलाई असते तर ते कोणी खातं कोणी नाही खात, ती उगाच अशी वेस्टेज जाते. तर अशी तुम्ही काढून ठेवलं तर बघा घरगुती तुम्ही साजूक तूप तयार करू शकता. मुलांना छान जेवणामधून देऊ शकता. तुम्हाला काही गोड पदार्थ बनवायचे असेल त्याच्यासाठी वापरू शकता. हे लोणी आता मी छान असे एक दोन तीन पाण्याने मस्त धुवून घेणार आहे. एकदा इकडच्या भांड्यात टाकायचं, इकडनं धुवून झालं की दुसऱ्या भांड्यात पाणी लगेच घेऊनच ठेवायचं, तिकडे टाकायचं, त्याच्यामध्ये धुवून घ्यायचं. छान असं क्लीन पाणी आलं की नंतर मग आपलं हे लोणी तूप करायला आपण घेऊयात. तर आता इथे बघा मी परत पाणी टाकते आणि छान हा लोण्याचा गोळा परत एकदा धुवून घेते. हे लोण्याचा गोळा धुवून घेते तोपर्यंत तुम्ही काय करताय, जरा चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि इथे बघा आपलं लोणी छान मी आता धुवून घेतलेलं आहे. पाणी जास्त आता खराब नाही निघत आहे. आता आपल्याला तूप कडवायला ठेवायचं आहे. त्याच्यासाठी एक जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे. पातेलं, कढई काही घेतलं तरी चालेल. इथे मी कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हा आपलं सगळं लोण्याचा गोळा टाकून घ्यायचा. इथे बघा पाणी पूर्ण क्लिअर आहे. खाली तळाला जे लोणी चिटकलं ते वरतून दिसतंय. असं क्लिअर पाणी आलं पाहिजे तोपर्यंत आपल्याला लोणी धुवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला तुपाचा कलर छान येतो. तर आता हे लगेच आपण तूप कडवायला ठेवूया. हे बघा आता हे तूप आपण कडवायला ठेवतोय, तूप करायला ठेवतोय. आता हे लोणी आपल्याला स्टार्टिंगला मोठ्या गॅसवरतीच ठेवायचं आहे. फुल गॅसवरती हे वितळवून घ्यायचं आहे. पहिलं आपल्याला चम्मचने मी याला असं थोडंसं प्रेस करते, म्हणजे पटकन वितळेल ते. पहिलं फुल फ्लेमवर ठेवायचं आहे. हे वन लोणी वितळलं की त्याच्यानंतर मग आपल्याला पूर्ण कमी गॅस करायचा आहे, पूर्ण लो फ्लेम करायची आहे आणि आपलं तूप कडवून घ्यायचं आहे. तर इथं आता मी हे बघा मिक्स करते, कारण हे आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. तर आता इथं बघा आपलं लोणी छान वितळलेलं आहे. आता गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरतीच याला आपल्याला हे तूप करून घ्यायचं आहे. अधूनमधून हलवत राहायचं, ढवळत राहायचं याला. सगळ्यात आधी हे ढवळायला घेतलं की काठे कडेला जे आहे ना ते मध्ये ढकलायचं, म्हणजे काय होतं
आपलं जे तूप आहे ते जळकट असं लागणार नाही, जळलेला फ्लेवर त्याच्यात येणार नाही. तूप ढवळताना खाली तळाशी एकदम चमचा हे करायचा, पूर्ण तळाशी चमचा घालून ते मिक्स करायचं आहे. मध्ये मध्ये ढवळायचं आहे त्याला, कारण खाली हे तळाला लागण्याची शक्यता असते. हे असं जे व्हाईट व्हाईट लोण्याचं जे आपलं एक्स्ट्राचं चोथा असतो तो, त्यामुळे हे व्यवस्थित ढवळायचं. आणि इथे बघा जसं जसं आपलं तूप तयार होतील तसं तसं हा वरचा जो फेस आहे तो कमी होत जातो.
तर आता हा कमी गॅसवरती मला एक अर्धा तास मी याला ठेवलं होतं. एकदम कमी गॅसवर हे तूप मी कडवून घेतलं होतं. अर्धा तास म्हणजे एक पस्तीस मिनटं मला लागले होते पूर्ण तूप तयार करायला. म्हणजे अगदी लोणी फेटण्यापासून, लोणी तयार करण्यापासून तर हे तूप बनवेपर्यंत एक पस्तीस मिनटं गेले होते माझे. तर इथे बघा आता आपलं तूप छान तयार होत आलेलं आहे. वरचा फेस कमी होतोय. इथे बघा एक वीस एक मिनटं झालेले आहेत, वीस पंचवीस मिनटं होत आलेले आहेत आता. आणि आपल्या तुपाला बघा वरचा फेस पूर्ण गायब झालेला आहे आणि आपलं तूप तयार झालेलं आहे. आता हे तूप कसं तयार झालं, कसं झालं, ते पूर्ण शिजलं गेलं आहे किंवा आपलं पूर्ण तूप तयार झालं हे कसं ओळखायचं, तर थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकलं की ते तडतड वाजतं. जसं तेलात, गरम तेलामध्ये आपण पाण्याचे शिंतोडे उडले तर ते कसं वाजतं तशाच पद्धतीने याच्यामध्ये आवाज येतो, म्हणजे आपलं तूप तयार झालेलं आहे असं समजायचं. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि हे तूप आपल्याला एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये एक अशी गाळणी ठेवली वरती आणि त्याच्यातून हे तूप आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे.
छान असं बघ
म्हणजे जे आपलं तूप तयार केल्यानंतर जे लोण्याचं जे एक्स्ट्राचं असं जाडसर भाग असतो तो तो त्याच्यामध्ये येणार नाही, त्यासाठी आपल्याला हे तूप गाळून घ्यायचं आहे. तर आता मी सगळं तूप गाळून घेतलेलं आहे. बघा तुम्ही किती तूप तयार झालेलं आहे. एक अर्धा लिटरच्या वरती हे तूप तयार झालं आहे आपलं. आता छान हे थंड झालं की त्यानंतर मग तुम्ही बरणीत भरून ठेवू शकता.
करायचं. डब्यात किंवा.
तर हे बघा सगळं तूप मी काढून घेतलेलं आहे आणि एक छोटा चमचा भर आपलं हे जो त्याचा जाडसर भाग असतो तेवढा निघाला आहे, बाकी सगळं तूप निघालं आहे. इथे बघा हा अर्धा लिटरचा डब्बा आहे आणि तो पूर्ण भरलेला आहे, तुम्ही बघू शकताय, तुम्ही पुढे बघालच. आणि तुपाचा कलर बघा कसला भारी आला आहे, एकदम पिवळा कलर आलेला आहे तुपाला, कुठलाही कलर नाही, एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने नॅचरल पद्धतीने काढलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता डबा पूर्ण मी फुल भरलेला आहे आणि तरीसुद्धा तूप शिल्लक आहे. म्हणजे एक अर्धा लिटरचं तूप पूर्ण डब्बा फुल भरला आहे. आपण विकत जेव्हा आणतो तेव्हा एवढा डबा भरलेला नसतो तो, म्हणजे अर्धा लिटरचा डब्बा भरून आणि परत एक वाटी अर्धी वाटीच्या आसपास असं तूप शिल्लक राहिलेलं आहे. आणि इथे बघा आपलं घरच्या घरी साजूक तूप तयार झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.